नमस्कार मित्रांनो, agone goat farm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, गाभण शेळी जनली आपल्याकडे टॉप क्वालिटीमध्ये, एकच नंबर एकदम. पहिल्याच वेताची पाठ आहे मित्रांनो. हे बघा, कान बघा, ते बोकड दिला मित्रांनो त्यांनी, एकच पिल्लं दिलं पहिल्याच वेतात ते, पण टॉप क्वालिटीचं दिलं. हे बघा, चालूच जाणलेलं आहे बघा मित्रांनो, एकच नंबर एकदम. गावराणीचं 8 दिवसाचं पिल्लू आणि एका तासाचं पिल्लू एक बरोबरीचं आहे मित्रांनो. हे बघा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी दिली बघा मित्रांनो. आपल्याकडचा मालाचा हा फरक असतो. याला म्हणता ओरिजिनल गीर. हे बघा वस्तू, शेळीचा कास पण बघा, पहिल्याच वेताची पाठ आहे. हे बघा मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये हे बघा वस्तू टॉप क्वालिटीमध्ये एकदम, नाद नाही करायचा, एक नंबर. हे बघा, बोकड येतो. हे बघा, त्याचे कान बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. हे बघा मित्रांनो, कान बिटलला बी काय करता मित्रांनो, याला म्हणता ओरिजिनल काठेवाडी. हे बघा, बघा बोकड, नाद करायचा नाही मित्रांनो. हे बघा वस्तू, बघा कान बघा, एकच नंबर माल आहे मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो घेण्यासाठी. टॉप क्वालिटीचा माल आला आपल्याकडे एकदम. आणि आपली गाडी येते मित्रांनो, उद्या शुक्रवारी येते मित्रांनो आपली गाडी. जवळपास 4 ते 5 वाजेच्या दरम्यान गाडी येणार मित्रांनो. संध्याकाळ होऊ शकते गाडीला, कारण की लांबून माल येतोय मित्रांनो. टॉप क्वालिटीचा माल येणार एकदम, वस्तू म्हणजे वस्तू येणार आहे. लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो घेण्यासाठी. नवीन माल पाहिजे असेल तो पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार मी. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. बोकड तर एकदम पाहण्यासारखा आहे मित्रांनो. हे बघा, नुसता टनाटन उड्या मारतो डायरेक्ट, एकच नंबर एकदम. हे बघा, उठला आता बघा. हे बघा, हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे टॉप क्वालिटीमध्ये एकदम. असे पॉवरफुल बच्चे पण घ्यायला मिळणार मित्रांनो आपल्याकडे. पाला खाणारे पण बच्चे येत आहे गाडीमध्ये आणि लहान बच्चे पण येणार आहे. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये. याला म्हणता क्वालिटी, नाद करायचा नाही. ओके मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, हे अशी क्वालिटी घेतली आपण, एकच नंबर एकदम. बघा शेळ्या बघा, फुल ताकदवाल्या शेळ्या. हे बघा.
तिकडे बकरा पकडना पडता.
ये. थोड्या कच्च्या आहे शेळ्या, पण क्वालिटी पहा शेळी.
भाव तो बोलो, 18.5, 18.5 एम. वीडियो में આવવું પડે.
हे बघा शेळ्या. बघा शेळ्या. ए, छोड.
ઉતરે સલાન તું રોજ ટિકટોકમાં ચડાવે.
बघा मित्रांनो क्वालिटी. बघा क्वालिटी मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या.
बघा, वस्तू म्हणजे वस्तू एकदम. बघा मित्रांनो, या 15 शेळ्या घेतलेल्या आहेत आपण. एक पाट तिकडे ताजी जणलेली आहे, ती तिकडे आहे. ती बघा, ती भुरी पाट आहे का, तिच्या जोडीची ती पहिल्या जोताची पाट आहे का आपण. या बघा, या दुधाच्या शेळ्या. माप वगैरे मोठं आहे मित्रांनो, बघा. हे बघा तिला. हे बघा, एकदम एक नंबर क्वालिटी. बघा मित्रांनो, हे पिल्ले आहेत. चारा खाणारे पिल्ले आहेत मित्रांनो. क्वालिटी.
ઉગન વળી ત્યાં બપોરના.
हे बघा मित्रांनो, हा गेट आहे एकदम 2च दिवसाचं पिल्लू आहे, बघून घ्या किती जबरदस्त पिल्लू दिलेलं आहे मेंढीने. आ क्या से घेटी से क्या घेटाडा घेटी से. ठीक. हे बघा मित्रांनो, या मेंढीची घेटीची. ठीक. हे बघा, ही घेटी बघायची.